नमस्कार. सोबत आम्ही साहेबांच्या, लेकी ह्या सावित्रींच्या. आपण उद्या भेटतो आहे, म्हणजे उद्या म्हणजे 15 फेब्रुवारीला षण्मुखानंद हॉल येथे ठीक सकाळी 11 वाजता आदरणीय पवार साहेबांना ऐकायला आणि आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपण जोमाने कामाला लागण्यासाठी. आदरणीय पवार साहेबांनी आपल्या महिलांसाठी असंख्य असे निर्णय घेतलेत की ज्या निर्णयांमुळे आपण आज सक्षमपणे काम करू शकतो, सक्षमपणे नेतृत्व करू शकतोय. आपल्याला जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, ग्रामपंचायतला आज निवडून येण्याची आणि नेतृत्व करण्याची संधी दिली ते आदरणीय पवार साहेब. आज महिला आयोगाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या समस्या महिलांच्या सोडवू शकतोय ते आदरणीय पवार साहेब. आपण आज वडिलांच्या संपत्तीमध्ये समसमान अधिकार मागू शकतो तो आदरणीय पवार साहेबांमुळे. असे असंख्य निर्णय घेतले ते आदरणीय पवार साहेब. आणि ह्याच आपल्या सह्याद्रीसाठी आपल्याला सगळ्यांना षण्मुखानंद हॉल येथे ठीक सकाळी 11 वाजता 15 फेब्रुवारीला हजर राहायचंय. मी आपल्या MMRDA आणि मुंबई रिजनच्या सगळ्या माता भगिनींना विनंती करते, आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या आणि ह्या ज्योत निष्ठेची, सावित्रीच्या लेकींची या आपल्या महिला मेळाव्यामध्ये सगळ्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आपल्या पक्षाचे सगळे पदाधिकारी, नेतेगण यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती द्या. धन्यवाद.